मित्रांनो जय शिवराय. आणि एक वेगळा विषय आहे, तो वेगळा विषय याच्यासाठी की एक वास्तू संग्रहालय बघितलं मी आणि वास्तू संग्रहालय आजपर्यंत भरपूर बघितले. मग त्या जुन्या वास्तू आपल्याला भेटतील, नवीन असेल, पण हे काहीतरी वेगळं आहे आणि वेगळं पण हे मांडण्याचं काम माझं आहे. त्याच्यामुळे मी वेगळं तुम्हाला दाखवण्याचा आज प्रयत्न करणार आहे आणि त्याचा परिपूर्ण अभ्यास केलेला एक व्यक्ती माझ्यासोबत आहे, तर त्यांची आपण आज भेट घेणार आहे. आणि माझ्यासोबत चला, युनिक काहीतरी दाखवतो. युनिक म्हणजे खूपच युनिक आहे की टाकाऊपासून टिकाऊ बनवणं हा एखाद्याचा ध्येय असतो आणि त्याच्यातून त्याची कारागिरी तो सिद्ध करतो. अशातलाच एक व्यक्ती माझ्यासोबत आहे. त्यांनी अशा काही वास्तू या ठिकाणी बनवून ठेवलेल्या आहे की त्या पूर्ण आपण विचारही करू शकणार नाही. अशा पडलेल्या काही वस्तू म्हणजे ज्या जीर्ण असतील, ज्या संपलेल्या असतील, ज्या फेकून देऊ आपण, ज्या जाळण्यात येतात, काही नदीमध्ये फेकून देतात, कचऱ्यात टाकता, अशा भरपूर वस्तूंपासून त्यांनी काही वास्तू उभ्या केलेल्या आहे. त्या वास्तू आपण बघू. त्याच्या आधी एंट्री बोर्डवरच आपल्याला त्यांच्या नावाचा इथं बोर्ड दिसेल. आता हा बोर्ड तर तुम्ही भरपूर ठिकाणी बघता की प्रवेशद्वारावरती घराच्या आपल्याला बोर्ड दिसतो, पण आता त्या बोर्डच्या मागची कहाणी सांगतो. ही जी जाळी, ही फ्रीजची जाळी आहे. कमेंटमध्ये सांगा की फ्रीजच्या जाळीवर कोणी बोर्ड बनवतं का? त्यांनी टाकलेल्या वस्तूपासून त्यांच्या नावाची नेम प्लेट या ठिकाणी लावली. आता आतमध्ये प्रवेश करू. आतमध्ये गुरुजी आहे, ज्यांनी ही सगळी कारागिरी या ठिकाणी तयार केलेली. One man show, one man show या माणसाने या ठिकाणी ही वास्तू सगळी उभी केलेली आहे. आणि गुरुजी नमस्कार, मला तुमचं नाव सांगा प्रथम.
नमस्कार नमस्कार. मी विष्णू एकनाथराव घुले पाटील, राहणार बापकळ, तालुका जिल्हा जालना या ठिकाणचा रहिवासी असून माझं गाव जवळपास पाचशे लोकसंख्येचं आहे.
बर हम्म बर हम्म हम्म
पण ग्रामीण भाग जरी असला परंतु विद्येची एवढी प्रगती होऊ शकते किंवा विद्येतून आपण खूप काही शिकू शकतो किंवा देऊ शकतो समाजाला, राष्ट्राला.
हम्म
तर त्या माध्यमातून मी कसं देऊ शकतो, तर त्या दृष्टीनं मी ज्या गेल्या चाळीस वर्षापासून हा प्रयत्न करतो आहे की मी काय देऊ शकतो.
बर तुमचं किती वय आता?
आणि त्या माझं जवळपास बासष्ट वर्ष वय माझं.
बर
मी जवळपास वयाच्या तिसाव्या वर्षापासून हा छंद जोपासलेला आहे.
हम्म
एकोणीसशे पंच्याऐंशीपासून पंच्याऐंशीपासून हा छंद जोपासल्यानंतर आजपर्यंत त्याला मी पूर्ण वेळ देऊन आणि जेवढं शक्यतोवर माझ्याकडून करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म बर
त्याच्यातून ह्या भारतातले ऐतिहासिक स्थळ मी साकारलेले आहेत.
बर कारण सांगतो मित्रांनो, यांचं एक हॉटेल आहे छोटंसं.
हा,
काय नाव आहे हॉटेल तुमचं?
भारत दर्शन.
भारत दर्शन. हॉटेलचं नावही भारत दर्शन आहे.
हां, भारत हॉटेलचं नाव भारत दर्शनच आहे.
तर मिसळ खायसाठी मी यांच्याकडे थांबलो होतो आणि मिसळही चांगली आहे. मी काय ब्रँडिंग करत नाही आहे, पण मिसळही छान आहे. आणि अजिंठा छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर त्यांची हॉटेल आहे आणि मी हॉटेलला मी नाश्ता करायला थांबलो होतो, पण अचानकपणे मला ते इथं संग्रहालय दिसलं आणि मी गुरुजींना विचारलं, अनावश्यकपणे विचारलं, त्यांनी सांगितलं की बा असं असं आहे, मध्ये येऊन बघा तुम्ही. आणि आतमध्ये आल्याच्या नंतर ठीक आहे, एखादा व्यक्ती आला तर त्याला त्या गोष्टी पटणार नाही, पण ज्यावेळेस तो खोलात जाईल तर आवर्जून त्यांच्याकडनं पूर्ण माहिती घेतल्याशिवाय जाणार नाही, कारण की तुम्ही विचारही करणार नाही. जे आपण इंजेक्शन घेतो त्या इंजेक्शनाची जी सुई असते त्याच्यापासून देखील त्यांनी, म्हणजे ते जे रिकामं कवर असतं त्याच्यापासून देखील त्यांनी टिकाऊ वस्तू बनवून ठेवलेल्या आहे. तर त्या वस्तू काही काही महत्त्वाच्या आपण या ठिकाणी बघू. आता इथं सुरुवातीपासून शेवटपर्यंत किमान किती वस्तू असतील गुरुजी?
जवळपास पासष्ट वस्तू आहेत त्या, पासष्ट ऐतिहासिक स्थळ आहे ते भारतातले.
पासष्ट. किती दिवस बनवायला तुम्हाला लागले?
हे जवळपास चाळीस वर्ष लागले मला याला बनवायला.
चाळीस वर्ष.
म्हणजे कंटिन्यू जवळपास एक एक बनवायसाठी मला सहा सहा महिने लागतात, कारण मी ऑफिस करून हे सगळं सांभाळतो हे.
बर. हम्म हम्म.
तर किमान मी याच्यात रोजचे जवळपास सहा सात तास काम करतो आणि त्याच्यानंतरच हे साकारलं जातं.
बर. काय असतं गुरुजी, कुठलाही स्वार्थ न बघता आपण हे करायचं म्हटलं की याला वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी लागणार.
हो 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 अगदी अगदी बरोबर आहे.
पण पैसा तर तुमचा कमी लागला, वेळ तुमचा जास्त गेला, पण वेळही देणं माणसाला आज शक्य होत नाही.
हो हो बरोबर आहे.
आणि तुम्ही या वयात, या वयापर्यंत म्हणजे जवळपास चाळीस वर्षाचा एक्सपिरियन्स सांगता तुम्ही, चाळीस वर्षामध्ये तुम्ही या रिकाम्या रिकाम्या वास्तूला म्हणजे फुकटच्या फुकटचं ज्ञान म्हणता येईल हे तुम्ही या गोष्टीत टाकलं.
अगदी अगदी खरं. हो हो बरोबर. हो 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 बरोबर आहे.
याची किंमत सर्वसाधारण लोकांना आली पाहिजे, याच्यासाठी आपण हा व्हिडिओ करतोय.
हो हो नक्कीच नक्कीच.
तर माझा मानस आहे की या वास्तू तुमच्या बघितल्या गेल्या पाहिजे. हे काय मला हे सांगा एकदा.
हो हो हो. आता हे याचं संकल्पना अशी आहे की हा पृथ्वीचा नकाशा, हा ग्लोब आहे.
हम्म.
हा पृथ्वीवर जीवसृष्टी मांडलेली आहे आणि ज्या देशामध्ये राहतो मी हा भारत देशाचा नकाशा आहे.
बर. हम्म.
आणि पाठीमागं हा नाही ग्लोब आहे, हा रेडीमेड आहे हा, परंतु पाठीमागचा नकाशा मी बनवलेला आहे तो.
बनवलं कशाचं ते सांगा. ओके. बर.
आणि प दे माझ्या दृष्टिकोनातून माझ्या देशाचं काय महत्त्व आहे त्याचा सांगण्याचा मी प्रयत्न करतो.
हम्म.
खाली एक फुलपाखरू ठेवलेलं आहे मी, त्याची संकल्पना सगळ्यात शेवटी सांगतो मी त्याची, फुलपाखरूच का ठेवलं म्हणून.
हम्म. बर. आता इथं भरपूर म्हणजे पासष्ट म्हटल्याच्या नंतर आता हे हुतात्मा स्मारक आहे, म्हणजे जालन्याला जे हुतात्मा स्मारक आहे त्याचीच प्रतिकृती तुम्ही बनवली.
आता हो हो
ही कशातून बनवली?
हो. आता ही बनवलेली आहे, हे वरचे जे दिसतात हे लग्नपत्रिका आहेत या सगळ्या. खाली नोटबुकचं कवर आहे आणि ते पेन्सिल सेलचं जे इरेजर असते ते इरेजरची कॅप आहे ती, तिथून आपण सुरुवात केलेली आहे.
बर.
आता हे मुंबईचं जे जय महाराष्ट्र स्मारक आहे, आता हे फाईलचं कवर आहे.
जय महाराष्ट्र स्मारक.
हे फाईलच्या कवरला स्ट्रीप दिलेल्या आहेत, वर उभार घेतलेला आहे, हे वर महाराष्ट्राचा नकाशा आहे हा.
हम्म. हम्म हम्म.
ह्या बाजूला एक पिल्लर दिसतो, हे गंधाच्या बाटलीत झाकण आहे.
हम्म. बर.
हेच का घेतलं आपण, कारण गंध आपल्या संस्कृतीमध्ये सौभाग्याचं प्रतीक आहे आणि जे ह्या राष्ट्रासाठी हुतात्मे झाले हे कोणाचे तरी घरचं सौभाग्य होते, प्रत्येकाला त्याची जाणीव पाहिजे म्हणून आपण तिथं कुंकवाचं झाकण लावलं.
हम्म. हम्म.
कारण कुंकवाची व्हॅल्यू गरिबापासून श्रीमंतापर्यंत सगळ्यांना सारखी आहे.
सगळ्यांनाच महत्व आहे.
हां, आता ही मुलगंध कुटी सारनाथची, इथं गौतम बुद्धाच्या अस्थी ठेवलेल्या आहेत. याच्यामध्ये जे आपण साहित्य वापरलेलं आहे हे पेनाचं टोक आहे. त्याच्यानंतर खाली हेअर ऑइलची कॅप आहे ती, ह्या दोन इंजेक्शनच्या निडल्स आहेत ह्या, खाली फ्रॉकचे शो बटन आहे, आयट्यूबचा जो ड्रॉप असतो त्या ड्रॉपचं निप्पल आहे आणि या सगळ्या लग्नपत्रिका लावलेल्या आहेत ह्या कॅसेटचे व्हील्स.
बर. हम्म, हम्म. हम्म. बर, लग्नपत्रिकेपासून.
हो, लग्नपत्रिका, कारण लग्नपत्रिका एवढ्या प्रमाणात येतात की आपल्याला काय करायचा हा पण प्रश्न असतो, म्हणून आपण त्या लग्नपत्रिका ठेवलेल्या आहेत त्याच्यात.
हां हां. बरोबर.
हे केदारनाथचं मंदिर आहे.
हम्म.
आता हे सुद्धा सगळ्या ह्या लग्नपत्रिकाचे स्ट्रिप्स कट केलेल्या आहेत वरच्या ह्या.
बर.
हे वर पोतीचे मणी येते, खाली मिक्सरचं जे कॅप असतं ते मिक्सरचं झाकण आहे हे.
हम्म.
आणि बाजूला जे पिल्लर दिसतात हे आपल्या ब्रासलेटमध्ये जे मणी निघतात त्याचे मणी आहेत हे.
हम्म. बर.
ह्या लग्नपत्रिकाचे डिझाईन्स आहेत ह्या समोरच्या. हे साडीची लेस आहे आणि हे जे बाजूचे छोटे छोटे ही वरची वरची ही जी गोल दिसते नी साडीची, आणि हे जे छोटे छोटे डिझाईन दिसतात हे लेडीजचे टाकून दिलेले ऑर्नामेंट्स आहेत ते, कानातले, नाकातले, गळ्यातले असे मणी आहेत ते.
को कुठली साडीची लेस आहे? अच्छा अच्छा, हां हां. हम्म, हम्म. बर. महिला कोणी व्हिडिओ बघत असाल तर बघा, तुमच्या सगळ्या सौंदर्य प्रसाधने ज्या असतील, ज्या आभूषणे असतील, त्याच्यापासून बनवलेली ती वास्तू आहे.
हां, बरोबर आहे.
हे राजुरेश्वर मंदिर. अरे वा, हे आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर, म्हणजे आपल्याच भागातलं गणपतीचं मंदिर आहे.
राजूर मंदिर, हां, गणपती, गणपतीचं मंदिर आहे हे. हम्म, हम्म. आता हे सुद्धा हे सगळं लग्नपत्रिकाचं कवर आहे हे लग्नपत्रिका.
हम्म,
त्याच्यानंतर ह्या सुद्धा लग्नपत्रिका आहेत. हे जे पिल्लर दिसतात हे स्केच पेनचे जे झाकणं असतात, स्केच पेनचे झाकणं आहेत हे.
हम्म. बर.
आणि हे पोतीचे मणी आहेत. आपण जर ह्या सरळ रस्त्याने गेलो तर वर जसं गणपतीची इथं मूर्ती आहे तशी याच्यात सुद्धा मूर्ती आहे आपल्या आतमध्ये.
हो, आतमध्ये पण मूर्ती, क्या बात आहे.
हा, आतमध्ये मूर्ती सुद्धा आहे. याच्यात पिल्लर सुद्धा आहेत त्याच्यात आतमध्ये एक्झॅक्ट गणपतीची मूर्ती दिसते त्या कळसाखाली.
आता हे काचेचं सगळं काचेच्या, हा काचेच्या याच्यात आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं बघायला हे वाटत, पण सुंदर आहे खरंच गुरुजी.
हा, ते रिफ्लेक्शन येतं. हम्म, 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 हम्म. आता ही घडी ही ही घडी अशी आहे की इथे जी इथं सुईची सावली पडल तेवढा आजही आम्ही टाईम कॅल्क्युलेट करू शकतो याच्यावर.
हम्म.
हे खालचं डायल आहे हे.
आता हे कशापासून आहे?
हां, आता हे हे सगळं टाकाव, हे डब्यात झाकण आहे हे.
बर.
हा एल ई डी बल्ब आहे हा. हे वर गंधाची बाटली ही, ही नेल पॉलिशची बाटली आहे, शो बटन्स आहे ते.
बर. हम्म.
आणि मी मुद्दाम एक घोडा ठेवलेला आहे डब्बीवरती, बांगडीवरती.
हम्म, हम्म.
घोडाच का ठेवला मी? कारण घोडा हा हिंदू संस्कृतीमध्ये शेवटचा नर मानलेला आहे.
ओके.
आणि जर खरंच आम्हाला नरासारखं किंवा माणसासारखं काम करायचं असेल तर आम्ही ज्या मोहमायामध्ये फसलेलो आहे, म्हणून एक स्त्रीची प्रतिमा लावलेली आहे पाठीमागं, की मोहमायाकडे जर आम्ही पाठ फिरवली तरच आमच्या हातून काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह किंवा सृजनशील कार्य होऊ शकतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. येस.
आम्ही समाजासाठी काहीतरी देऊ शकतो, देशासाठी, समाजासाठी.
पुढं येऊ.
ही प्रतापराव गुजरची समाधी ही वेडात दौडली वीर मराठे सात अशी जी कविता आहे तर त्याचंही हे.
हम्म, हम्म.
आता हे सुद्धा सगळे लग्नपत्रिकाचे डिझाईन्स आहेत, त्या फोम शीट वगैरे जास्त वापर केलेला आहे.
लग्नपत्रिकांचा जास्त वापर केला आणि आपण आता दिवसेंदिवस बघतोय लग्नपत्रिका बंद होत आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून.
बंद व्हायला लागला हो, त्याच्यामुळे माझी अडचण जास्त झाली आता.
हम्म.
हा, इकडे
हे हे के याचं हे उंबरखिंडीचे स्मारक आहे.
हे उंबरखिंड.
हे ही छत्रपतींची एक स्वतः लढलेली लढाई, तर त्याच्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता ही जी ढाल दिसती, हे आपलं जे याचं झाकण येतं एक जारचं, पाण्याचे जारचं, त्याचं झाकण आहे हे.
बर. बर.
हे इलेक्ट्रिकच्या वायरचं धनुष्यबाण केलेलं आहे.
बर.
हे टू आपली काडी येते ती याची बांबूची, त्याचं केलेलं आहे ते.
हम्म, हम्म.
ढाल तलवार ही सगळी त्याची केलेली आहे.
ओके.
हे अयोध्येचं राम मंदिर आहे.
बर.
हे आपण सगळे ग्रीटिंगच्या पाठीमागे जो व्हाईट कलरचा कागद असतो, हे जवळपास मी एकोणीसशे ब्याण्णवला केलेलं आहे.
हे कधी तयार केलेलं आहे हे आवर्जून सांगा. बर.
एकोणीसशे ब्याण्णवला ज्यावेळेस बाबरी मस्जिद पडली तर मी कंटिन्यू बहात्तर तास याचं शेवटचं काम करत होतो, नॉनस्टॉप.
हां. आता राम मंदिर आता जे उभं झालं तर त्याची आणि याची प्रतिकृती सेम आहे.
हो, सेम आहे बिलकुल. हां, ते जे विश्व हिंदू परिषदेच्या पोस्टरवर होतं ते माझ्या आजही फेसबुकला मी पोस्ट टाकलेली आहे ती, आणि आजही ते विश्व हिंदू परिषदेचं पोस्टर माझ्या घरात लावलेलं आहे.
हम्म. हे कशापासून बनवलेलं?
हे सगळे ग्रीटिंग कार्डच्या पाठीमागचा भाग आहे हा, व्हाईट कलर कागद हा.
ओके.
आणि ह्या फुलाच्या हारातले स्ट्रिप्स आहेत, त्याचे सिल्वर कोटेड पट्टे दिसतात, ह्या फुलाच्या हारातल्या पट्ट्या आहेत ह्या.
बर. बरं, अजूनही मोठ्या भरपूर वास्तू आहेत, पण आपण महत्वाच्या काही वास्तू बघू.
हो, हा ताजमहल आहे हा.
हा ताजमहाल.
आता हा सुद्धा एल ई डी बल्ब आहे हा वरचा कॅप.
हम्म.
त्याच्यानंतर हे पोतीचे मणी आहेत. हे पी व्ही सी जे घरात नळाचे पाईप असतात ते पी व्ही सी पाईपपासून आपण हे केलेलं आहे.
हम्म.
आणि बाकी जे गोल्डन कलर वगैरे दिसतंय सगळं, हे सगळे लेडीजचे ऑर्नामेंट्स लावले आहेत, साखळ्या वगैरे.
बर, इकडं पुढं कैलास मंदिर आपलं, अं, वेरूळची लेणी, जगविख्यात लेणी आणि तिची प्रतिकृती ही अनमोल ठेवा हा.
हे हे कैलास मंदिर आहे हे. हा वेरूळची, हा वेरूळची लेणी, बरोबर आहे. आता ही सुद्धा सगळ्या लग्नपत्रिका आहे. हे चेनचे डिझाईन्स आहेत, ह्या मंगळसूत्राचे डिझाईन्स आहेत, ह्या मुलांच्या खेळण्यातले प्राणी आहेत.
हम्म.
हे वर मी कमळ कोरलेलं आहे. कमळ यासाठी कोरलं की हे आमचं राष्ट्रीय फुल आहे, आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये सगळ्यात पवित्र आहे.
हम्म.
याचं एक वैशिष्ट्य आहे की निघतं चिखलामधून, परंतु त्याच्या अंगावर एकही चिखलाचं कण नसतं, एवढं ते पवित्र असतं.
हम्म.
तसं आज प्रत्येक भारतीयांना आपण चिखलामध्ये, व्यवहाराच्या दलदलीमध्ये, पण किमान देशाचा विचार करताना तरी मन पवित्र करायला पाहिजे.
हे दाखवा, कारण की ह्याची उत्सुकता मला पण लागली.
हां, हे हे छत्र छत्रपतींची समाधी ही ही समाधी सगळ्यांसाठी, सगळ्या देशांसाठी, सगळ्या भारतीयांसाठी अभिमानाचं आणि प्रेरणाचं स्थान आहे.
छत्रपतींची समाधी आहे. हम्म. प्रेरणादायी.
ह्याच्यात सगळं वापरलेलं मी ह्या लाईटचं होल्डर जे असतं त्याचं हे.
बर.
पण याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे की याच्या खाली जी डब्बी दिसते याच्यावर मी सहा जून जवळपास तीन वर्षापूर्वी सहा जूनला राज्याभिषेकाच्या दिवशी रायगडवरून माती आणली आणि ती ह्या खाली डब्बी ठेवलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर. क्या बात.
आणि त्यावेळेस मी ज्यावेळेस हे सगळं उभं केलं चाळीस वर्षापूर्वी, तर त्यावेळेस छत्रपतीची प्रेरणा होती. आणि हे जवळपास तीन वर्षापूर्वी एक बावीस एकवीस बावीसला केलेलं आहे.
हे कधी तुम्ही तयार केलेलं? तीन वर्ष. बर.
पण त्यावेळेस माझी ही प्रेरणा होती. ही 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 कविता लिहिलेली मी की मातीमध्ये ती आहे, म्हणजे माती शब्दामध्ये, शेतीमध्ये ती आहे, नाती गोतीमध्ये ती आहे, हे प्रत्येक शब्दात ती आहे, संस्कृतीमध्ये ती आहे, गतीमध्ये ती आहे, गतीमुळे प्राप्त होणाऱ्या प्रगतीमध्ये सुद्धा ती आहे.
हम्म, हम्म. बर. मातीमध्ये ती, शेतीमध्ये ती आहे, नाती गोतीमध्ये ती आहे, संस्कृतीमध्ये ती आहे. हम्म.
मग ती कोण असेल? आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल किंवा मुलगी असेल. ह्या चारीचं जर इन्स्पायरेशन माणसामागं असेल तर मनुष्य असामान्य कारिगिरी करू शकतो.
अगदी. हम्म हम्म.
आणि मुद्दाम ही पाठमोरी लावलेली आहे की तिचा चेहरा नाही दाखवला, जे नातं असेल ते तुम्ही धरा, बहीण धरा, मुलगी धरा, पत्नी धरा, म्हणून तिचा चेहरा दाखवला नाही मी.
बर. आई धरा, बहीण भरा, पत्नी भरा. नक्कीच गुरुजी, मी ज्या क्षेत्रात काम करतो बैलगाडा, त्या बैलगाडा क्षेत्रात आता ह्या ज्या सगळ्या वास्तू आहे हे मुद्दा म्हणून मी दाखवण्याचा प्रयत्न केला.
हा हा
आणि आज तुमचं वय किती म्हटलं?
माझं बासष्ट वर्ष.
बासष्ट वर्षाचं वय आहे. आणि हे जे सुरू केलेले तुम्ही साम्राज्य हे चाळीस वर्षापासून आहे म्हणता.
हो हो हो
आता हे सुरू चाळीस वर्षापासून केलं, पण किती लोकांनी याला भेट दिले
यांनी खूप लोकांनी भेटी दिल्या.
दिल्या पण भरपूर लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
हो हा भरपूर. म्हणजे मला अपेक्षित असं होतं की जास्त लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, कारण एक वेगळी धारणा आहे याच्यात, वेगळेपणे.
तर आता एक विनंती तुम्हाला एवढीच असेल की मी ज्या क्षेत्रात काम करतो बैलगाडा क्षेत्रात, त्याच्यात आम्ही ज्या बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्याला देव मानतो बकासूरला आणि मथुरला, तर यांची एक प्रतिकृती तुम्ही बनवावी आणि टाकाऊपासून टिकाऊ ती एक बैलगाडी तुम्ही तयार करावी आणि लवकर तयार करा.
बिलकुल बिलकुल. हां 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 बिलकुल, नक्कीच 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 नक्कीच
आणि त्या बैलगाडाच्या क्षेत्रात तुम्हाला अगदी तुम्हाला शंभर टक्के या गोष्टीला कुठेतरी न्याय मिळेल आणि त्या बैलजोडीमुळं, त्या गाडीमुळं तुम्हाला ह्या भारतभर लोक ओळखतील, याची पण तुम्हाला शाश्वती देतो.
नक्कीच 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 बिलकुल बिलकुल.
आणि लवकर तुम्ही ते तयार करा.
उलट म्हणजे माझं तर मी प्रामाणिकपणे सांगतो की मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे.
हम्म
माझे वडील शेतकरी होते, पटका बांधायचे. परंतु शेतकरी ज्यावेळेस एखादं काम करतो तर ते अनन्यसाधारण काम करतो आणि त्याचं कामच तसं आहे.
हम्म हम्म
उलट मला बैलगाडा शर्यती पाहून मी यूट्यूबला ज्यावेळेस पाहतो तर एवढं म्हणजे हे स्फुरण येतं माणसाला की त्यांची ती स्पीड, त्यांचे ते जे हाकणारे राहतात ते बाजूचे, म्हणजे एवढे पडले तरी ते काय त्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो अक्षरशः, म्हणजे ते शब्दच नाही त्याला.
हम्म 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 हम्म. काहीच नाही, आनंद आनंद वेगळा.
आजही माझ्या अंगावर असा कधी कधी काटा येतो पहा असं. म्हणजे ज्यावेळेस तो एखादा मी दोन तीन पाहिले ना, एक माणूस त्याच्यामध्ये आला, त्याला त्याच्या अंगावून गेलं तरी तो ओरडत मागे फिरत होता.
हम्म. तरी तरी तो उभा वेगळं आहे आणि त्याच्यात खूप त्याच्यात खूप काही शिकायला भेटतं.
म्हणजे काय स्फुरण आहे हे. हे नाही, हा विषयच वेगळा आहे. आणि मला याच्यात एक फक्त प्रामाणिकपणे जाणवतं की खरंच बैल हा म्हणजे बळीराजा का म्हणतात की बळीराजा खरंच म्हणजे असं आहे की जो शेतकऱ्यासाठी काम करतो ना बळीराजा, जो बैल म्हणतो आपण, हा खरंच राजा आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि हा शेतकऱ्याचा एकमेव मित्र बळीराजा आहे बस.
बळीराजा बस.
आणि त्याच्यावर तो एवढं जीवापाड प्रेम करतो तितकंच प्रेम तो बैलसुद्धा मालकावर करतो.
अगदी अगदी.
हे मी म्हणजे प्रामाणिकपणे नाही, प्रत्येक मला याच्यात ते व्ह्यू दिसतो तो, म्हणजे अक्षरशः ज्यावेळेस पाहतो मी की नाही नाही नक्कीच नक्कीच बिलकुल.
हम्म. नाही, त्याच्यामुळेच तुम्हाला सांगतो की तुम्हालाही त्याची आवड आहे आणि तुम्ही नक्की तो तुमच्या तुमच्या त्या बैलगाडीचं आम्ही प्रदर्शन त्या ठिकाणी भरू जिथं जिथं जे मानाचं मैदान होतं, मग ते पुसेगाव असो, माळशिरस असो, असे भरपूर जवळपास म्हणजे चार ते पाच मैदान जे मानाचे मैदान होतात त्या ठिकाणी त्या बैलगाडीचं प्रदर्शन भरू आणि त्याच्यात पण दाखवू की शेतकरी पुत्राने टाकाऊपासून टिकाऊ बनवलेली ही बैलजोडी आहे.
उलट मी सौभाग्य की मला ते कुठं हम्म. नक्कीच नक्कीच असं नक्कीच नक्कीच बिलकुल. अगदी
त्याचं सगळं श्रेय हे तुम्हाला मिळेल.
नक्कीच नक्कीच बिलकुल बिलकुल.
आणि जाता जाता हा तुमचा कुठल्या स्पॉटला हे सगळं आहे हे जे तुम्ही तयार केलेले आहे, कारण की या ठिकाणी येणारे भरपूर पर्यटक आहे अजिंठा लेणीला भेट देण्यासाठी, जागा सांगा ही.
हे बरोबर बरोबर. तर मित्रांनो, नक्कीच आमच्या ह्या राष्ट्रभक्तीच्या प्रकल्पाला जे राष्ट्राविषयी आपल्या मनात काय भाव आहे किंवा राष्ट्राविषयी मी काय करू शकतो, हे जरी टाकाऊ असलं, टाकाऊपासून टिकाऊ परंतु विकाऊ नसलेले भारतातील सगळ्यात महत्त्वाचं आणि स्वनिर्मित म्युझियम आहे.
हम्म.
हे आहे छत्रपती संभाजीनगर ते जळगाव हायवेवरती आणि विश्वप्रसिद्ध अजिंठा गावाच्या दक्षिणेला दोन किलोमीटरवरती उजव्या बाजूला.
हम्म.
आपण अवश्य भेट द्या.
तुमचा मोबाईल नंबर द्या, मोबाईल नंबर द्या एकदा.
आणि माझा नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी झिरो सात झिरो आठ. आपण केव्हाही मला संधी द्या, आमच्या प्रदर्शनाला भेट द्या आणि आवर्जून माझ्या कलेचा उ म्हणजे आस्वाद घ्या किंवा माझं जे काही याच्यात प्रेरणा असतील तर ह्या सगळ्या आपण आवर्जून भेट देऊन नक्कीच पाहावी ही माझी विनंती आहे.
मला एक जाता जाता शेवटचं विचारायचं, लोक भरपूर तुम्हाला विचारतील पण असे काही लोक आहे की त्यांना इंटरेस्ट असतो या अशा कलाकृतीत, तर एखाद्याला जर समजा त्यांच्या घराची प्रतिकृती असेल किंवा अजून त्यांच्या डोक्यात जी कल्पना असेल त्याची प्रतिकृती बनवायची असेल टाकाऊपासून टिकाऊ, तर त्यांना तुम्ही बनवून द्याल का?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो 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 बरोबर आहे. तर माझ्या म्हणजे जे काही प्रकल्पवाले असतात किंवा बिल्डर वगैरे असतात, तर ह्या बिल्डरला सुद्धा आता ही एवढे मॉन्युमेंट चांगले आहेत की जे करतात त्यांच्यामध्ये एवढं नाविन्यपूर्ण नसतं, पण आपण जे मी जे मॉडेल बनवतो हे जिवंत मॉडेल असतं हे अगदी, म्हणजे ते नक्की बोलू शकतं त्यांच्याशी, कारण त्याच्यात आपण स्वयंप्रेरणेनं काम करतो.
हम्म. नक्कीच. हम्म. बर.
तर असे पण मी करतो याच्यात.
हम्म.
आणि मग माझ्या कलेची दाद म्हणून जे द्यायचं ते मी काय असं स्पेसिफिक पैसा घेत नाही, परंतु जे काही घ्यायचं आहे मला मी सर्वस्वी इथं ओततो ते.
ओके, तेच तेच जाणून घ्यायचं होतं कारण हम्म. कारण लोक याच्यात इंटरेस्टेड आहे पण लोकांपर्यंत या गोष्टी पोहोचत नाही, त्याच्यामुळंच तर नक्कीच मित्रांनो गुरुजींना भेटून छान वाटलं.
बरोबर बरोबर, अगदी अगदी खरं आहे.
पोस्ट मास्तर होते, रिटायर झाले आणि त्या चाळीस वर्षाचं त्यांचं कष्ट आहे, पण काय म्हणता ना त्या कष्टाचं चीज होत नाही कुठंतरी, आणि अशीच ती गोष्ट झाली.
हां.
तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही भेट द्या, अजिंठा जवळ आहे, येणारे पर्यटक भरपूर येतात, इथं भेट द्या आणि जाणून घ्या. निशुल्क आहे, तुम्हाला काही इथं पैसे लागणार नाही बघायला, पण कला म्हणजे आपण ती कला बघायसाठी बाहेर देशात जातो, बाहेर राज्यात जातो, पण ती कला इथं बघा, इथं या आणि या माणसाकडून जाणून घ्या.
नाही.
धन्यवाद. जय शिवराय.